हिंगणघाट तालुक्यातील दारोडा येथे श्री संत साईबाबांची भव्य दिंडी यात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे. एकवीस जानेवारीपासून शिव महापुराण कथेला प्रारंभ झाला. भागवताचार्य कल्याण स्वामी संस्थान धाम पाथर्डी येथे अंकिता खांडगे यांचे शिवपुराण कथेचे दररोज सकाळी आठ ते संध्याकाळी सात वाजता दरम्यान प्रवचन करण्यात येत होते. आज अठ्ठावीस जानेवारी रोजी साईबाबांच्या पालखीसह भव्य वारकरी खुली दिंडी स्पर्धेचे आयोजनही करण्यात आले.
मागील सत्तावन्न वर्षापासून जी हे वार्षिक अ, साय- संत साईबाबाची यात्रा महोत्सव चालू आहे, तो अविरतपणे दरवर्षी एकवीस जानेवारीपासून आम्ही सुरुवात होतो आणि एकोणतीस जानेवारीला वना नदीच्या तीरावर याचं आपण विसर्जन करून समाप्ती करतो. अठ्ठावीस तारखेला या महाप्रसाद, काल्याचं कीर्तन आणि बक्षीस वितरण हा सगळा समारोह होतो. अशा रीतीने हा एक हप्ता आमचा कार्यक्रम मागील सत्तावन्न वर्षापासून अविरतपणे चालू आहे आणि यामागे एक अदृश्य शक्ती श्री संत.